स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती जाणून घेणार आहोत, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या आहे 25 जानेवारी 2026 आणि वार देखील बघा रविवारच आलेला आहे. असा योग सहसा म्हणजे जुळून येत नाही, पण यावर्षी असा हा सुवर्ण योग जुळून आलेला आहे. मग आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. बघा, आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी उद्या रथसप्तमी या दिवशी आपल्याला घराच्या उंबरट्यावरती एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील प्रत्येक सदस्याची अगदी खूप प्रगती होईल. मग त्याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या रथसप्तमी म्हणजे सूर्यनारायणाचा जन्मदिवस. मग या दिवशी आपल्याला सूर्यनारायणाची पूजा करायची आहे, होईल तेवढ्या सेवा देखील करायच्या आहेत. या दिवशी स्नान आणि दानाला सुद्धा खूप महत्त्व असतं, मग यथाशक्ती दान सुद्धा करायचं आहे आणि या दिवशी या सुवर्ण संधीचा आपल्याला फायदा देखील करून घ्यायचा आहे. आपल्या आयुष्यातील अडचणी, समस्या दूर होण्यासाठी आपल्याला छोटे मोठे उपाय देखील करायचे आहेत, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी सकारात्मक बदल घडून येतील. म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला किती साधा आणि सहज शक्य होईल असा हा उपाय करायचा आहे. अगदी प्रत्येकाला शक्य होईल असा हा उपाय आहे. बघा, उद्या रथसप्तमी हा साधा रविवार नाही बरं, या दिवशी रथसप्तमी सुद्धा आलेली आहे. सूर्य जयंती असते. सूर्यदेव यशाचे, आरोग्याचे आणि मुलांच्या बुद्धिमत्तेचे कारक आहेत. जेव्हा रविवार आणि रथसप्तमी हे एकाच दिवशी येते तेव्हा उंबरठा जागृत होतो. आता बघा, या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशी कोणती वस्तू असेल असा तुमच्या मनात नक्कीच प्रश्न पडला असेल की ती आपल्याला उंबरठ्यावर ठेवायची. मग हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, कशा पद्धतीने करायचा, कोणते मंत्र, कोणत्या सेवा करायच्या आहेत का, याबद्दल आपण सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा उपाय किती साधा आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घराच्या उंबरट्यातील काही समजा जे दोष असू शकतात ते हा उपाय केल्यानं नक्कीच दूर होतील. घरातून नकारात्मकता बाहेर जाईल. जसा सूर्य आल्यावर अंधार पळतो तसंच हा उपाय केल्यानंतर आपल्या जीवनातील अंधकार नाहीसा होईल आणि सूर्यासारखा लख प्रकाश आपल्या जीवनामध्ये येईल. उंबरठा हा आपल्या घराची लक्ष्मण रेषा असते बघा. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून काय करायचं तर सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचं आहे बघा. आपल्याला स्वच्छ स्नान करायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा थोडेसे तीळ तांदूळ टाकून गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. उंबरठा स्वच्छ गोमूत्र हळद या पद्धतीनं स्वच्छ करून घ्यायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भीमसेनी कापूर एक विशिष्ट प्रकारचे धान्य, पण बघा आता नुसता भीमसेनी कापूर घ्यायचा नाही आपल्याला, तर आपल्या पतीची प्रगती व्हावी म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा आपल्या उंबरट्यातूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक नकारात्मकता अदृश्य शक्ती म्हणजे चांगलं वाईट प्रवेश करतं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा रथसप्तमीला रविवारी दुपारी 12च्या सुमारास जेव्हा सूर्य डोक्यावर येईल बघा, आपण म्हणतो माथ्यावर सूर्य आलाय तेव्हा 12 वाजलेले असतात, मग आपल्याला एक सौभाग्यपुडी तयार करायची आहे. आता सौभाग्यपुडी म्हणजे तुम्हाला वाटेल काय, तर बघा एक छोटा पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये 7 अखंड धने घ्यायचे आहेत, एक सुपारी आणि थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे. आता ही पुडी हातात धरून घराच्या उंबरट्याला स्पर्श करा. तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील, मग ती मुलांची नोकरी असो, पतीची प्रगती असो, पतीचे प्रमोशन असो, पतीचा व्यवसाय असेल त्यामध्ये भरभरून यश असू द्या किंवा आपलं सांसारिक जीवन सुखाचं असं असू द्या, सर्व मनातल्या मनात सूर्यदेवाला सांगायचं. ही पुडी त्या दिवशी उंबरट्याच्या कोपऱ्यात लपवून ठेवायची. हे धने धन आकर्षित करतात आणि काळी मोहरी घरातील बाधा किंवा बाहेरची इडापिडा आपल्या घरात येऊ देत नाही. हा प्रयोग केल्याच्या 7 दिवसाच्या आत तुम्हाला काहीतरी शुभवार्ता नक्कीच कळेल. बघा धने तर तुम्हाला माहितीच आहेत, माता लक्ष्मीला किती प्रिय आहेत, आकर्षित करतात. मग धने नक्कीच आपल्या घराकडे धन आकर्षित करतील. मोहरी ही नकारात्मकता शोषून घेते, त्यामुळे आपल्या घरात काही वाईट शक्ती येणारच नाहीत. त्यामुळे आपल्याला आता या वस्तू ठेवायच्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक चांदीचं नाणं. आता चांदीचं नाणं तर शक्यच नाही, बातच करायची नाही. आता 1 रुपयाचं नाणं घ्या किंवा लाल गुंज. आता लाल गुंज बघा पूजेचं साहित्य जिथं मिळतं ना तिथं मिळून जाईल. आता हा उपाय कसा करायचा, रविवारी संध्याकाळी गोधुली मुहूर्तावर एक लहान पिंपळाच्या पानात किंवा विड्याच्या पानात हे नाणं ठेवायचं 1 रुपयाचं. त्यावर थोडी अक्षदा आणि 2 लवंगा फूल असलेले ठेवायच्या. ही पुडी उंबरट्याच्या उजव्या बाजूला घरातून बाहेर जाताना उजवी बाजू जी आहे तिथं ठेवायची, एका मातीच्या पंतीत ठेवायची. ही वस्तू रात्रभर तिथेच राहू द्या.
याचा परिणाम काय होतो? पिंपळाचे पान विष्णूचे रूप आहे. लवंग नकारात्मकता शोषून घेते आणि नाणं जे आपण ठेवले ना 1 रुपयाचं, ते माता लक्ष्मीला आकर्षित करतं. मग रथसप्तमीच्या सूर्याच्या ऊर्जेने हे नाणं सिद्ध होतं. दुसऱ्या दिवशी हे नाणं लाल कपड्यात बांधून पतीच्या तिजोरीत किंवा अगदी मुलांच्या अभ्यासाच्या टेबलावर किंवा पतीच्या पॉकेटात ठेवलं तरी चालेल, किंवा अगदी घरामध्ये जरी तुम्ही ठेवलं, सर्वांना डोळ्यांना दिसेल असं ठेवलं तरी चालेल. मुलांसाठी मोरपिसाचा आणि मंत्राचा सुद्धा उपाय आहे बघा. बऱ्याच जणींची तक्रार असते की आमचे मुलं हुशार आहेत पण पाहिजे तशी त्यांची प्रगती होत नाही, अभ्यासाला आळस करतात मुलं, अभ्यास कर म्हणलं की चिडचिडपणा करतात. तर मग अशा वेळेस काय करा, रथसप्तमीच्या दिवशी एक नवीन मोरपीस आणा. हे मोरपीस उंबरट्याला स्पर्श करून मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत किंवा त्यांच्या उशीखाली ठेवा. रविवार हा आत्मविश्वासाचा वार आहे. उंबरट्याची सकारात्मक ऊर्जा मोरपिसाद्वारे मुलांच्या आयुष्यात प्रवेश करते. तसेच त्या दिवशी मुलांकडून उंबरट्यावर बसून ओम सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करून घ्या. यामुळे त्यांची एकाग्रता आणि बुद्धिमत्ता वाढेल आणि मुलांच्या अभ्यासात तुम्हाला प्रगती दिसून येईल. पण असं नाही की आता समजा आपण उपाय केला आणि मुलांनी अभ्यास नाही करायचा, नाही. थोडा वेळ जाऊ द्या, सातत्य, आज नाही उद्या नक्की सवय लागेल. तोरण, रांगोळी, चंदनाचा, तसेच बघा आपण रोज रांगोळी काढतो पण रथसप्तमीला उंबरट्यासमोर रांगोळी काढताना त्यात चिमूटभर हळद आणि कुंकू टाका. उंबरट्यावर बाहेरच्या बाजूने 2 स्वास्तिक काढा. घराच्या मुख्य दाराला आंब्याच्या पानांचे तोरण नक्की लावा. संध्याकाळी उंबरट्यावर दिवा लावताना चंदनाच्या 2 उदबत्त्या लावा आणि त्याचा धूर घराच्या बाहेरून आत येईल अशा प्रकारे तिथे ठेवा. याला ऊर्जा आवाहन म्हणतात. चंदनाचा सुगंध सूर्याच्या ऊर्जेला शांत करतो आणि घरात स्थिर लक्ष्मीचा वास निर्माण करतो. बघा, रथसप्तमीच्या दिवशी एवढा सुवर्णयोग जुळून आलेला आहे. सूर्यनारायणाचा वार आपण म्हणतो रविवार, आणि या दिवशी सुद्धा योग जुळून आलेला आहे. रथसप्तमी आणि सूर्यनारायणाचा जन्मदिवस रविवारीच आलेला आहे. मग रथसप्तमीच्या दिवशी घरामध्ये मांसाहार अजिबात करू नका, कोणाशीही वाद घालू नका, उंबरट्यावर कधीही कचरा किंवा चपला ठेवू नका. ज्या घराचा उंबरठा स्वच्छ असतो तिथे लक्ष्मी कधीच थांबत नाही. आणि बघा, असे जर काही आपण छोटे छोटे विशेष तिथींवरती छोटे छोटे उपाय केले, छोटे छोटे आपल्यामध्ये बदल घडवीत गेलो तर एक दिवस असा येईल की आपल्या घरामध्ये नक्कीच भगवंताचा वास राहील आणि आपली प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही, एवढी कुटुंबाची प्रगती होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.